बाप्पाच्या विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी असं काहीतरी परिस्थिती असते ना, तुमच्या डोळ्यातून खरंच पाणी येईल. बाप्पा, कालपर्यंत तुम्ही आमच्या घरी होतात, प्रेमाने हसत गात, पण आज बघा ना, तुमचा हात मोडलेला आहे, पाय तुटलेले आहेत. हे दृश्य पाहून ना मन सुन्न होऊन जाते. आपण भक्तीच्या नावाखाली कुठेतरी चूक नाही करत आहे ना, असं वाटलं हे सर्व पाहून. समुद्राच्या किनारी पडलेलं रूप पवित्र, कचऱ्याच्या ढिगाऱ्यात हरवलेलं आपल्या श्रद्धेचं होतं चित्र. बाप्पा जेव्हा आपल्या घरी येतात ना, तेव्हा सुख, प्रेम आणि नवीन ऊर्जा घेऊन येतात आपल्या घरी. पण बाप्पाला असं अर्धवट पाहिल्यावरती ना तीच ऊर्जा, तेच प्रेम ना एका क्षणामध्ये निघून गेलं. आणि हे पाहता क्षणी ना डोळे पाण्याने भरले. बारा दिवसात मी भरपूर काही स्वतःसाठी मागितलं, पण आता सर्वांकडून तुझ्यासाठी मागण्याची वेळ आली आहे बाप्पा. पुढच्या वर्षी ना खरंच शाडूच्या मातीची मूर्ती बनवा. शाडूची माती ना पाण्यात लवकर विरघळते, म्हणून शाडूच्या मातीची मूर्ती असली पाहिजे. आणि प्राण्यांवरती पण खूप सारं प्रेम केलं पाहिजे, जसं आपला बाप्पा करतो. बघा ना, ही फक्त reel नसून हे एक फील आहे. व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की शेअर करा आणि आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. बाप्पा, जे तू मला मेसेज सांगितलास ते मी लोकांपर्यंत पोचवलंय, तर पुढच्या वर्षी लवकर ये, आम्ही सगळे तुझी वाट पाहतोय. गणपती बाप्पा मोरया.